जालन्यात पोलिसांची मोठी कारवाई, आठ लाख एक्क्याण्णव हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा एकोणतीस किलो सहाशे पन्नास ग्राम गांजा गोंदी पोलिसांनी जप्त केलाय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील महाकाळा येथे गोंदी पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली. यामध्ये Ambad S D P O साहेबांचे पथक ही मदतीला सोबत होते. महाकाळा येथे राहत असलेला जिलानी कुटुंब स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैध गांजा विक्री करत असल्याची माहिती गोंदी पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून गोंदी पोलीस पथकाने महाकाळा येथे कारवाई करून आठ लाख एक्क्याण्णव हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा एकोणतीस किलो सहाशे पन्नास ग्राम गांजा जप्त केला. या प्रकरणी जिलानी शेख, मुजाम्मिल शेख, मुस्तकीम शेख, नुसरत जहा अफसर शेख या चार जणांविरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील आरोपींच्या शोधासाठी चार पोलीस पथके रवाना करण्यात आल्याची माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
हद्दीमध्ये ते शहागड आहे, तिथं दिशानगर नावाचा एरिया आहे. तिथं कुटुंब हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजाचा गांजाचा व्यापार करत आहे अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती आणि आम्ही मग संयुक्त कारवाई केली. सोबत एस डी पी ओ साहेबांची माहिती होती आणि एस डी पी ओ साहेबांचं पथक, आमचं पथक, महिला पोलीस अंमलदार यांनी ती कारवाई केली. एक जिलानी नावाचं कुटुंब आहे, त्याच्यामध्ये जिलानी शेख, मुजम्मिल जिलानी, मुस्तकीम जिलानी आणि नुसरत जहा शेख त्यांची मुलगी, ही असे चार लोकांविरुद्ध काल गुन्हा दाखल आहे. जवळपास एकोणतीस किलो सहाशे पन्नास ग्रॅम म्हणजे तीस किलो जवळपास मुद्देमाल भेटलेला आहे. लाखोमध्ये किंमत आहे. आरोपीच्या शोधासाठी चार पथकं तैनात केलेले आहेत. आगामी दोन तीन दिवसामध्ये आरोपींना अटक करण्याची पूर्ण आपण कारवाई करत आहोत.